फक्त मुंबईचा नव्हे तर महाराष्ट्राचा मानबिंदू आहे. इथल्या क्रीडांगणावरच्या असणाऱ्या समस्या आणि क्रीडांगणाच्या बाहेर मग तो कट्टा असेल किंवा चालण्याचा हा जो मार्ग असेल ह्याच्याबद्दल प्रामुख्यानं लोकांच्या काही सूचना आहेत. क्रीडांगणाबद्दल तक्रारी आहेत पण बाकीच्या गोष्टींबद्दल सूचना आहेत. तर नक्की काय सूचना आहेत ते समजून घेण्यासाठी, कारण हा जो सगळा इथल्या सूचनांचा संदर्भ आहे हा मेंटेनन्सशी संबंधित आहे. त्यामुळं लोकांना काय सोयीस्कर आहे, कुठल्या गोष्टीच्या मध्ये सुधारणा आवश्यक आहेत, मग तो चालण्याचे रस्ते असतील किंवा कचरा टाकण्याचे असतील किंवा बसण्याच्यासाठी जे काय आपण बेंचेस लावले त्या संदर्भात असतील, तर म्हणून लोकांशी संवाद साधावा म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत. लोकप्रतिनिधी आहेत, त्यानंतर इथले सर्व कार्यकर्ते आहेत, माझे वॉर्डचे सगळे अधिकारी आहेत आणि या सगळ्याची माहिती घेतल्यानंतर यामध्ये सगळ्यांच्या सहमतीने मग ते पोलीस असतील, आमचे वॉर्डचे अधिकारी असतील, नक्कीच आम्ही सुधारणा करू. तज्ज्ञ लोकांना लावून या ठिकाणी चांगली सुधारणा परिसरामध्ये करण्यात येईल. आता क्रीडांगणाचा जो भाग आहे त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर आपण I I टीला नेमलेलं आहे. इथं जे धुळीचे किंवा हे प्रश्न आहेत हे थोडे निर्माण झालेले आहेत, पण ते मुख्यतः तज्ज्ञ लोकांच्याच मदतीनं ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू, सोडवण्याचा प्रयत्न करू.
गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर धुळीचा प्रश्न आहे. स्थानिकांच्या अनेक तक्रारी असतात, लोकप्रतिनिधींच्या तक्रारी असतात. कधीपर्यंत साधारण दिलासा मिळेल? कारण की आता गवत लावण्याचं देखील काम लवकरच हाती घेतलं.
हो, आता गवत लावण्याचं काम चालू आहे. आता काही लोकांचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे की त्यांनी देखील प्रश्न सुटणार नाही, कारण इथली वर्दळ, त्यानंतर इथं होणारे कार्यक्रम हे जर सगळं लक्षामध्ये घेतलं तर त्याच्यामुळं तात्पुरता उपाययोजना ती होईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण आता ह्याच्यात नक्की काय करायचं ह्याच्यासाठी आपण I I T मुंबईची नेमणूक केलेली आहे आणि I I T Mumbai ज्या पद्धतीनं, कारण ते तज्ज्ञ लोक आहेत, तर त्यांनी त्याच्यामध्ये काही अभ्यास केलेला आहे आणि ते सांगतील त्या पद्धतीनं अर्थात सर्व इथल्या स्थानिक लोकांच्या सूचना देखील लक्षामध्ये घेऊन आम्ही ती उपाययोजना करून तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो.
सर, एक प्रश्न असा होता की याच सगळ्या परिसरामध्ये न्यू माहीम स्कूल आहे, काही इतर शाळा आहेत, त्या जाणीवपूर्वक बंद केल्या जातात आहे, अशा पद्धतीचाही पालकांचा आरोप आहे.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक महापालिका कशाला बंद करेल? शेवटी मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि जाणीवपूर्वक बंद करून महापालिकेला काही साध्य होणार नाहीये. तथापि त्यांची जी काही प्रश्न असतील ते देखील आज आम्ही तिथं भेट देऊन ते देखील सोडवण्याचा प्रयत्न करू. पण जाणीवपूर्वक बंद केले असं मी म्हणणार नाही, वस्तुस्थितीनिहाय त्याची तपासणी करण्यात येईल एवढं मी सांगतो.
आगामी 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 गणेशोत्सव आहे.
भांडूपच्या पण एका शाळेचा प्रश्न आहे सर, भांडूपच्या पण.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती पालिकेची कशी तयारी असणार? कारण की मोठ्या प्रमाणात मंडळ आहेत, मंडळांना परवानगी देणं असेल, एक खिडकी योजना असेल.
आणि यालाच एक जोडून सर प्रश्न आहे, दंड जो खड्ड्यांना आकारला जातो त्यावरून थोडीशी नाराजी आहे.
आता जी काही महापालिका गणेशोत्सवासाठी तयारी करते ती तयारी पूर्णपणे केलेली आहे. मुख्यतः प्रश्न होता तो पी ओ पीचा. आता उच्च न्यायालयाने या वर्षासाठी जे निर्देश दिलेले आहेत पूर्ण राज्यासाठी अर्थातच, त्यामुळे तो प्रश्न सुटलेला आहे. सर्व सहा फुटाच्या पेक्षा कमी, सहा फूट आणि त्याच्यापेक्षा कमीच्या सगळ्या ज्या काही श्रीच्या मूर्ती असतील या आपल्याला कृत्रिम तलावामध्येच त्याचं विसर्जन करायचं. मग ते नैसर्गिक असतील किंवा पी ओ पीच्या असतील, त्याला काही दुसरा आपल्याला आता पर्याय देण्याची किंवा तशी मागणी पण राहिलेली नाही आहे. मोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्या अर्थातच आपल्या ज्या नैसर्गिक विसर्जनाची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी त्या केल्या जातील, पण त्या ठिकाणी देखील महापालिकेला काही व्यवस्था करायला लागेल की जेणेकरून तिथला जो परिसर आहे, इकोसिस्टीम आहे, पर्यावरण, ते दूषित होणार नाही. तर त्या दृष्टीने पूर्ण तयारी चालू आहे. महापालिका नेहमीप्रमाणे शाडूची माती उपलब्ध करून देते. किती जवळपास आठशे टन माती आतापर्यंत उपलब्ध करून दिलेली आहे. जे जे गणेशोत्सवाचे मंडळ परवानगीसाठी येतील त्यांना ऑनलाईन आणि त्याच पद्धतीने ऑफिसमधून देखील परवाना देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अन्य देखील काही आवश्यकता असेल तर त्या पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सर, काल या शिवाजी पार्क परिसरामध्ये काही बॅनर्स, पोस्टर लावण्यात आले होते. त्यामध्ये एक आरोप मनसेच्या वतीने करण्यात आला होता की कचरा वाहतुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये घोटाळा सुरू आहे, अधिकारी आणि जे ठेकेदार आहेत त्यांचं संगनमत आहे.
नाही, ठीक आहे, त्याच्यावरती आम्ही योग्य ते तपासून उत्तर देऊ.
कबूतरखान्यांच्या बाबतीत प्रश्न आहे. कबूतरखान्यांसंदर्भात जो
कबूतरखाने आपल्याला बंद करावे लागतील, त्याला दुसरा काय पर्याय नाही. पण ते कारण वारंवार सिद्ध झालेलं आहे की ते आजूबाजूच्या नागरिकांना घातक आहेत, आम्ही बंद करायचा प्रयत्न करतोय. पण एक गोष्ट या ठिकाणी आहे की अशा ज्या गोष्टी आहेत या केवळ नियम करून किंवा त्याची कठोर अंमलबजावणी करून हे प्रश्न सुटणार नाहीत. ज्या नागरिकांच्या आरोग्याला धोका होतोय किंवा ज्यांच्यामुळं होतोय त्यांनी देखील याच्यामध्ये सहकार्य करणं, तो प्रश्न समजून घेणं आवश्यक आहे. केवळ दोन दिवस बंद केलं तर आमची काही संपूर्ण यंत्रणा ही त्याच्यामध्ये आपण सातत्यानं लावू शकत नाही, कारण हा शेवटी आपल्या नागरी जबाबदारींचा आणि जाणीवांचा देखील भाग आहे. धन्यवाद.
सर, एक शेवटचा सर.
दादरमधील फेरीवाले दादरमधील फेरीवाल्यांमध्ये नाराजी भावना आहे सर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.